रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे, खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
सरकारने मराठा समाजाची फसगतच केली आहे - विजय वडेट्टीवार. आम्ही एक पत्र अध्यक्ष आणि मुख्यमंत्र्यांना दिलं होतं. त्यात काही प्रश्न उपस्थित केले होते. त्यावर मुख्यमंत्र्यांनी उत्तर द्यावं असं ठरलं होतं. आमच्या पत्रातील प्रश्नांच्या उत्तरांना त्यांनी बगल दिली. गायकवाड समितीच्या अहवालाचा आधार घेऊन दिलेलं हे आरक्षण कोर्टात टिकू शकणार नाही. हे फसगत करणारं सरकार आहे. सरकारने मराठा समाजाची फसगतच केलीय. हे दहा टक्के आरक्षण कायद्याच्या सचोटीमध्ये बसणारे नाही, असे विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
आम्ही एक पत्र माननीय अध्यक्ष आणि मुख्यमंत्र्यांना दिलं होतं, त्यामध्ये आम्ही काही प्रश्न उपस्थित केले होते, त्याचा खुलासा मुख्यमंत्र्यांनी करावा असं त्या ठिकाणी ठरलं होतं. परंतु मुख्यमंत्र्यांनी आमच्या पत्राच्या पत्राच्या जे काही प्रश्न होते त्याला बगल दिली, त्याला उत्तर दिलं नाही. आणि एकूणच आतापर्यंत दोनदा अशा प्रकारचं दिलेलं आरक्षण हे रद्द झालेलं आहे, हे मान्य झालेलं नाही. सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा हे मान्य मान्य केलेलं नाही, त्यापुढे टिकू शकलं नाही. गायकवाड समितीच्या अहवालाला आधार घेऊन या सगळ्या परिस्थितीमध्ये म्हणजे मला वाटतं की हे फसगत करणारा फसवं सरकार आहे आणि पुन्हा एकदा मराठा समाजाचे सरकारने या सरकारने फसगतच केली हे येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला सगळ्यांना दिसणार आहे. महाराष्ट्र बघेल. याचं कारण असं आहे की हे दहा टक्के आरक्षण देत असताना खरं तर याला आधार कुठला, हा पूर्णतः ठोस आधार नाही, हा कायद्याच्या सचोटीमध्ये निकषामध्ये बसणारे नाही. आम्हाला समर्थन यासाठी द्यावं लागलं की आम्ही विरोध केला तर आमच्या नावाने विरोध केला म्हणून त्याच्या नावाने बोंबाबोंब मारली गेली असती. आणि वस्तुस्थिती ही आहे की निवडणुका मारून न्यायचे. मागच्या वेळेस जसं दोन हजार एकोणीस मध्ये फडणवीस सरकारने निवडणूक काढून घेतली मराठा समाजाची मतं घेऊन आणि नंतर फसगत झाली हे सिद्ध झालं. अशीच आता मराठा समाजाची फसगत करण्याचं काम या शिंदे सरकारने केलेली आहे. आणि निवडणुकीच्या तोंडावर मराठा समाजाची मतं घेण्यासाठी हे फसवं काम, फसगत करणारं काम या सरकारने केलेलं आहे. हे यामध्ये लपून राहिलेलं नाही. बिल येण्यापूर्वीच शहरामध्ये जी बॅनर झळकली, उद्या त्या बॅनरची त्या बॅनरची अवस्था काय असेल हे मराठा समाजाला जर पटलं तर बॅनर टिकतील, नाही पटलं तर बॅनर दिसतील का हे येणारा काळ सांगेल. कारण ज्या ज्या वेळेस राणे समितीपासून भोसले समिती, बापट समिती, गायकवाड समिती, आता ते बराबर ॲडव्होकेट शिंदे समितीचं पूर्ण यायचं आहे, ते टेबल केलं पण अजून वाचायला मिळालं नाही. यातून ट्रिपल टेस्ट हा विषय बाजूला गेला. खरं तर इंदिरा साहनीप्रमाणे पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे का? तर नाही. ते म्हणतात आम्हाला आहे, निकषात बसणारं आम्ही आरक्षण दिलेलं आहे. पण आम्ही दिलेल्या पत्राचं उत्तर जे जरांगे पाटलाच्या बरोबर चर्चा झाली, बंददार चर्चा झाली आणि आंदोलन मागे घेतलं गेलं आणि त्यावरून जे काही परिपत्रक काढलेलं होतं त्यावरून गुलाल उधळला गेला आणि त्यातही त्यानंतर जे काही बिल आलं या बिलामध्ये दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण देण्याचं प्रावधान केलं गेलं. दोनदा नाकारलेलं आरक्षण पुन्हा तिसऱ्यांदा निवडणुका मारून नेण्यापुरतीची सोय आहे, हे टिकणारं नाही. आणि यावेळेस आम्ही बोलायला उभं राहिलो तर आम्हाला बोलूही दिलं नाही आणि विरोधकांचा आवाजही दाबण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. हे बिल म्हणजे फसगत सरकारची, म्हणजे फस फसगत करणाऱ्या सरकारचं आपला काय म्हणण्यात आलं, फसगत करणारं फसवं सरकार. सगळ्या ठिकाणी बळीराजाची फसगत अशीच करता येते. बेरोजगार युवा युवतींची हे फसगत करणारं फसवं सरकार आहे. आरक्षण प्रकरणी तर आता त्यांनी ते सिद्धच केलेलं आहे. मराठा ओबीसी समाजाची या सरकारने फसगत केलेली आहे. म्हणून हे फसगत करणारं फसवं सरकार म्हणून या सरकारचं नाव इतिहासामध्ये नोंदलं जाईल असं मला वाटतं.
तर जरांगे म्हणतात सगळे सोयऱ्यांचा उल्लेख नाही आहे, आम्ही भूमिका उद्या स्पष्ट करू, पुढे आंदोलन करायचं.
ना आता हे बिल म्हणजे मी सांगितलं इकडे ओबीसीलाही गृहीत धरून त्यांनाही बोलत ठेवायचा, त्यांनाही फसवत ठेवायचा आणि मराठ्यांना मराठा समाजाला सुद्धा असंच फसवायचं. केवळ उद्या परवा आठ दिवसामध्ये आचारसंहिता लागू होईल, मग आंदोलन विषय संपला आणि हे ढोल पिटवत बसतील. ढोल ताशे सुरू झाले, वाजवणं सुरू झालंय. हे ढोल ताशे मतासाठी ढोल वाजवत आहेत, मराठा समाजाच्या हितासाठी हे ढोल वाजवत नाही आहे. हे ढोल उद्या जे यांच्या स्वागताचे अभिनंदनाचे नाही आहेत, मराठा समाजाला उद्ध्वस्त करण्यासाठी आनंद असुरी आनंदाचे ढोल आहेत असं मी मानतो.